नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हल्ली जवळपास सगळ्यांचंच वजन वाढत आहे. तर मंडळी, यामध्येच आता आपण पोटाचा घेर कमी करण्यासाठी एक सोपा आणि सुटसुटीत उपाय बघणार आहोत. याने तुमचं वजन त्याचबरोबर पोटाचा घेर देखील कमी होणार आहे. मंडळी, हल्लीच्या युगात जवळपास सगळ्याच जणांचं रुटीन खूप बदललेलं आहे. व्यायाम करायला अनेकांना वेळ नाही किंवा काही जणांना वेळ असतो पण त्याचा कंटाळा देखील आहे. आता यात खाण्यापिण्याच्या सवयीसुद्धा खूप बदललेल्या आहेत. आहारात जंक फूड असेल, मैद्याचे पदार्थ असेल, साखरयुक्त पदार्थ असेल आणि हे खाणं वाढलेलं आहे. त्यामुळे मग पचनाच्या समस्या निर्माण होतात. पचनक्रिया, चयापचय क्रिया दोन्ही बिघडल्या की मग शरीरावरची चरबी वाढत जाते आणि विशेषतः पोटावरच्या चरबीचा घेर वाढायला सुरुवात होते. काही जणांच्या बाबतीत तर हात पाय अगदी प्रमाणशीर असतात, पण पोटावरची चरबी सुटायला मात्र सुरुवात झालेली असते. तुमचंही असंच असेल झालं असेल तर नेमका काय उपाय करायचा असेल आता याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. मंडळी, पोटाची चरबी कमी करण्याचा आता घरगुती उपाय आहे. त्यामध्ये पोटाची चरबी कमी करायची असेल तर मिरे तुमच्या आहारात नियमितपणे असायला हवे. मंडळी, असं एक अभ्यासात सांगण्यात आलं आहे की नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिन ह्या अमेरिकन संस्थेने केलेल्या अभ्यासानुसार मिऱ्यामध्ये परिप्रिन हा एक कंपाऊंड असतो. हा एक घटक वजन कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो, कारण या पदार्थामुळे शरीरातील चयापचय क्रिया अधिक जलद होते. जर चयापचय क्रिया उत्तम असेल तर शरीरावर चरबी साचून राहण्यास प्रमाण कमी होते आणि ते कमी होत जातं. तसंच या अभ्यासानुसार काही सांगण्यात आले आहे की शरीरावर असलेले फॅट्स ब्रेकडाऊन करण्यासाठी पायप्रिन हा घटक उपयुक्त ठरतो. तसेच पायप्रिनमुळे शरीरावर अतिरिक्त फॅट्स नव्याने तयार होण्याची प्रक्रिया बरीच हळूवार होत जाते. त्यामुळे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी मिरे नियमितपणे खावे. तुम्ही आता वेगवेगळ्या पदार्थाच्या माध्यमातून मिरे खाऊ शकता किंवा सालड, त्यामुळे रायता अशा पदार्थामध्ये मिरे फूड टाकून खाऊ शकता. मिऱ्याचा चहा नियमितपणे घेणेही वजन कमी करण्यासाठी फायद्याचे ठरू शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आणि रोजच्या आहारामध्ये मिऱ्याचं सेवन नक्की करा. हे सेवन केलं तर नक्कीच तुमचं वजन आणि पोटाची चरबी कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.